ह्या माणसाने सगळे सांगितले सामान घेऊन या, कामं आवरायचे, स्वयंपाक करायचा आहे, अजून आला नाही. कुठे गेला काय माहिती. या माणसावर विश्वासच राहिला नाही.
ओ बाई, आमची तर कसली केस बीस असले काय नाही तर. नाही नाही, ठीक आहे, तुम्ही जावा जावा जावा. पूजा, अय पूजा,
आले का तुम्ही?
मला भूक लागली र.
भूक लागली? किती वाजता घरातून गेले तुम्ही? हा, आठ वाजता निघाले होते, अकरा वाजलेत आता. आणि सामान कुठे? पैसे दिले होते ना मी.
सा सामान दुकानात राहिलं.
खोटं बोलू नका, सामान कुठे सांगा. आणि दोनशे रुपये दिले होते तुमच्या जवळ, कुठे टाकले? पेली ना परत दारू? दारू पेली?
दारू नाही पिलो,
तुमच्यामुळे ना सत्यानाश झालाय माझा. अहो घरात काहीच नाहीये, अहो तांदूळ नाहीये का साखर नाही की डाळ नाहीये, काय बनवू मी?
दारू नाही पिलो र मी, तुझ्या गळ्यात शपथ नाही दारू पिलो.
गप्प बसा आणि हात लावायचं नाही मला. पैसे कुठे सांगा मग. दारू नाही पिली ना तुम्ही? बोला की काहीतरी, कुठे आहेत पैसे?
अरे सामानच आणत होतो रस्त्याने, तात्याकडे दिलंय.
तुमच्या ना कसल्याच गोष्टीवर माझा विश्वास नाहीये. ह्या तुमच्या असल्या वागण्यामुळे ना ह्या असल्या पडक्या घरात राहावं लागतंय. तुमच्या भावानं आपल्याला घराबाहेर काढून दिला. अहो जरा तरी लाज वाटू द्या.
अरे मला तू एक सांग, जेवढं हाय नाही तेवढं माझंच आहे ना, का तू तुझ्या बापाच्या करून आणलंय? मला सांगा तुझं.
अहो खायचं काय माझंच आहे म्हणायचं. अहो माहितीये का तुम्हाला, मागच्या महिन्यात मी दुसऱ्याच्या रानात काम करून पैसे कमवले. हा, तिकडून दोन हजार भेटले मला, त्यातले पैसे दिले तुम्हाला. घरात गॅसची टाकी नाहीये, किती दिवस चुलीवर स्वयंपाक करू मी? हा,
आपली काय जहागीरदाराची अवलाद नाही, तुला अगोदर सांगतोय, जे आहे ते खायचं.
मग माती खायची का गोटे खायचे? घरामध्ये काहीच नाही आहे, दारू ढोसून आलाय परत. तुमच्या ना अशा वागल्याने मी निघून जाणार आहे, सांगून ठेवते तुम्हाला.
अरे तसं काय नको म्हणून मी उद्यापासून दारू पिणार नाही.
मी तुम्हाला सांगते, आधी सामान घेऊन या आणि नंतर घरात या. जावा तिकडं.
हायला तू नवरा आहे का बायको रे? तुला तुला दावतोच, थांब मी आता.
मी पण बघते काय धावतो म्हण.
अयो
दारू आपली सुटत नाही आणि सांगतात आहे परत यायचं नाही परत. सामान घेऊन या तेव्हाच या घरात.
पूजा काय मला जेवाय दे ना खरंच, मी उद्यापासून तुझ्या शपथ दारू पिणार ना.
हो.
मला फक्त जेवाय दे ना, लय भूक.
तुम्हाला सांगून ठेवते, बघा काय आहे ते. दुसऱ्याच्या रानात जाऊन त्या शेवग्याच्या शेंगा घेऊन आली आणि त्या उकडायला ठेवल्यात. खाता का तशाच उकडलेल्या? हा
दे तुझ्या हातान दे जी देची ती मला गोड लाग, पण लय आग आग उठली आग पोटात, मला दे ना थोडं काहीतरी.
अहो थोडीशी तरी लाज बाळगा. हा दिलेल्या पैशाची दारू ढोसून आले ना आता म्हणताय का जेवण द्या. हो मला बी खायला काही नाही. किती दिवस दुसऱ्याच्या रानात काम करू? हा सरपण आणायला जावं लागतंय डोंगरात.
अरे मी खरं सांग तुला,
कामही करायची नाही आणि म्हणे जेवा जेवायला भेटणार नाही, मी तुम्हाला सांगून ठेवते पहिलेच.
अरे द्यायचं एक नाही तुला सांगतो बरं मला.
अहो नाही आहे घरात काही, काय खायचं मला खाता का आता?
अरे एवढं सारं असताना लागा तू दे नाही मला खायला का तुला का बापाच्या घरून आणायचं तेव्हा?
हो बापावर जाऊ नका. बापाने जेवढं दिले ना त्यात समाधान माना. स्वतःची तर काही ऐपत नाही.
काय दिलं रे बापान दिलं दिलं करते नाही सारखं तू एक काय दिलं नाही तुझ्या बापा?
काय दिलंय आतापर्यंत?
आधी सांगतो बरं तुला.
माझ्याकडे बोट दाखवू नका. आणि मी तुम्हाला सांगते
तुम्हाला तू माझ्या हात उगारला का?
का उगारलं म्हणजे? अहो इथं जेवणाचे वांदे झालेत, काय करायचं मी? अहो दोन वर्ष झाली लग्नाला, ह्या अशा पडक्या घरात राहते मी, अजून किती दिवस इथे राहायचंय? हा अशी जिंदगी नशिबात आली.
आज जा ना तुला कुठं जायचंय तिकडे मग.
बघा
ऐ पळ त्या आईला सकाळी निवड कालवा करते, मला तुला भाकर वाढ म्हणलं कळत नाही का रे?
जा म्हणलाय ना, आता येते का बघा परत. माझ्या माग माग जरी आलात ना तरी येणार नाही.
जा जा, तुझ्यासारखे दहा लाईनी लावून मी मोर उभा करून यायला पोळलं माझ्या हाताला.
आत्या, अहो
अगो बाय, का आली? हा
आत्या ऐका ना, मी काय करू मला काहीच कळत नाही हो.
हा का बरं?
अहो तुमचं पोरग रोज रोज दारू पिऊन येते घरी. मी सामानाला पैसे देते आणि तुमचा लेक दारू प्यायला उधळतो तिकडं. काय करावं, घरात अन्न नाही ना पाणी नाही.
मी सांगत होते तेव्हा ऐकलं नाही. आता तू सवती रवती राहिली, तो वायला निघाली. मी थोरलेल्या का तपले तो झक मारायची. तुला आधी का पटलं नाही? हा माझा लेख आहे पण आता तुझ्या ताब्यात आहे, तो शिकवणी लावली.
अहो
कसं असन तसं बघायचं, मला गारान सांगायचं नाही.
अहो आत्या माझं नाही ऐकत ते, तुम्ही सांगा ना काहीतरी. हा अशाने कसं व्हायचं हो, अख्खा संसार तसाच उधळला जाईल.
मग आज कळायला लागलं तुला, आधी कळलं असतं तर आधी चोपलं असतं. ओली काठी जावा ओली तवा चोपती. हा वाळ्या कडा कडा मुडत येतं मला चोपाय मोकळी काय ती.
अहो आत्या पण काहीतरी करा, मी एकटीने काय काय सांभाळायचं?
हे काय करायचं मत्स्यानी.
आत्या तुम्ही असं बोलताय ना मला पटत नाही.
हं हं कशाचा?
एकतर तुम्ही खोटेपणा केलाय. कशाचं म्हणजे मोठ्याला चांगलं वाढवलं, त्याच्याकडे लक्ष दिलं, शिकवलं, नोकरीला लावलं, आणि लहान पोराचं काहीच नाही का?
हं
अहो त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं ना म्हणून ते आता असं मसनात जाते दारू प्यायला.
मग तुला आज कळायला लागलं, एका जागी असल्यावर ती चोपलेलं राहतं, भावाचा आधार राहतो, बापाचा राहतो, आईचा राहतो. आता तुझं एकटी आहे, तो एकटीने झक मारायची, तू वेगळी नसते निघाली तर आई बापाने चोपलं दापलं असतं. आता काय लक्ष द्यायचं? हा मला काय तो एक दिवस तरी खायला दिलं का?
अहो पण तुमचं
तांबर पाणी दिलं का? कोरभर भाकर दिली का त्या धारा म्हणून? आज आली माझ्या लेकाचं गाराण करायला आणि सांगायला, ते उपाशी मारला असन तुला तो ते येड्यावानी करतोय.
अहो आत्या पण मी करायचं काय? तुमच्या पोरांनी काही करायला नको, हातभार लावायला नको संसाराला. अहो आता चुकलं असेल माझं पहिले, पण आता काहीतरी करा ना. हा
ए पूजा, तुला अक्कल नावाची गोष्ट आहे का नाही रे काय?
बघा स्वतःच्या डोळ्यांनी आता तुम्ही.
हा
बरं झालं बाबा, बरं आला चाटकुनी हो तिकडं थोबाड तोंड्या. बरं माझ्या अपमानाची बाजू करायला आला, ती म्हणते काय लेकाला शिकवलं सांगितलं. हा चांगलं असताना वाईट करून घेतलं हिच्या नादानी, हिने शिकवलं ना तुला दारू प्यायला.
अहो आत्या असं काय बोलताय?
मग आधी दारू पियत नव्हता, आता कसं काय प्यायला लागलं? कुणा नादानी प्यायला?
तू तू आई पशी येऊन कारण का करती या? हा तू निघाली होती झक मारायची तशी तिकडे जायचं ना तुला, जायचं तिकडं.
कोणाला सांगायचं मी? हा
तू काय माया म्हातारी पशी आली मग?
हा आणि बरोबर आहे, तुम्हाला रोज दारू प्यायला लागते ना, बायको नसलेली चालणारच आहे ना तुम्हाला.
तुला सांगितलं तो मला जेवाय वाढलं नाही.
अहो आता तुम्हाला सांगते घरात काही नाही, काय वाढायचं मी? हा रोज पैसे उधळून येतो तिकडे दारू भट्टीत.
तू तू चालती हो पहिली, माझ्या आयुष्यात तुझी गरज नाही, चल निघ.
आता बोला की हो काहीतरी.
उपकार करते काय माझ्यावर तुला?
आता काय बोलू, काय तरी तुमच्या दोघाचा आक्रीत झाला असन.
आई
ए हो तिकडं, दारूचा वास येतोय ना आई म्हणतो, जा तिकडं मातीत. दोघं बी हाला इथून, एक सुद्धा थांबू नका.
अगं मला भाकर नाही दिली तिने काय.
बरी नाही दिली करून खा, तुला बायको करून दिली, मला मानायचं नाही आणि बोलायचं नाही. इथून मग आई काय उपाशी मारित होती काय? बरं उपाशी मरतो बायकोच्या नावाने. वायले निघान संसार बघा बघा आता तुम आपलं तुम्ही
अहो काहीतरी करा की हो त्यांचं.
तुम्ही लगेच फुटायचं, माझ्या बाई थांबायचं नाही, मला असली बेवडी परवडत नाही तर.
तू मला जेवायचं नाही, तू गप्प बरं का, तो जेवायचं नाही.
जाते कायमची सोडून जाते तुम्हाला.
जा दोघं बी हाला जा तिकडे गेली बायको, जा बायकोच्या माग
बस आता बोंबलत.
अरे नाटक साहित्य जात नाही ती सारख्या छप्पन उभा करीन मी बी. हा
जा कर जा मग जा जा, ते वास येतोय दारूचा, उठ. काय पोरग लोकाच्या नादाने पार येड झालं बाया, कोण भेटलं कोणाला ह्याला जोडीदार असलं. चालायचं दीड दमडीची डुसून बसायचं उद्योग करून, माणसाला काम करून द्याय ना.
ए पूजा, पूजा हो इकडे ना.
काय झालं
अरे तुला एक सांगायचं अरे
सांगा की पटकन. वा इकडं. काय सांगायचंय?
अरे आकीनी ना मी दारू ही पितोय का नाही, अरे त्याच्यामुळे समजी जमीन दादाच्या नावा करून टाकली म्हणून.
काय?
हा
आणि तुम्ही काय करत होते? बघत बसले नुसते?
हम्म.
अहो अख्खी जमीन ह्यांना दिली.
काय करावं तेच कळा नाही मला.
अहो करा ना काहीतरी. काय कळत नाही म्हणजे काय? अहो आपलं बघितलं ना, घरात तर काय नाही, निदान जमिनीचा हिस्सा तरी येऊ द्या आपल्या नावाला. आणि तुम्ही भाऊ आहे ना त्यांचे, असं कसं त्यांच्या नावावर केली सगळी? अर्धी तुमच्या नावावर पाहिजे ना अर्धी त्यांच्या नावावर पाहिजे. बोला तुम्ही जावा.
मी मस्त काय करू बरं आता असं म्हणलं मग मी तरी.
तुम्ही ना सदा ना कदा माझ्या डोक्याला तापच द्या फक्त. अहो कधीतरी चांगल्या गोष्टी करत जावा.
अरे मला तर जीव देऊ वाटतंय आता, काय करावं काय दुसरं सुचनाच आहे मेन म्हणजे.
आता काय करायचं? आता तरी सुधरा. तुमच्या त्या बहिणीनं तुम्ही जमीन विकून टाकाल म्हणून तुमच्या नावावर केली नाही. बघितली का किती लायकी आहे आपली? हा
माझी लायकी काढ नका तू आधी, एक तर मला टेन्शन लय आलंय. हा
टेन्शन आलंय ना मग कामं करायची असतात, मग चांगलं वागायचं ना आपण.
मग लायकी काढते का माझी तू? मला तर शिकावं लागते का कसं शिकायला कसं वागायचं कसं नाही ती?
तुमच्यामुळं तुमच्यामुळं गेली आपली जमीन.
काय तू मला शिकू नको, मी तुला फक्त सांगायला आलतो, तुम्हाला उद्देश नको देऊ.
तुम्ही नका मला सांगू. आता एवढी जमीन गेली हातातून तरी हेच आहे का? तू नको बोलू.
हो चालते तिकडे त्या आईला सकाळ तुला चांगलं सांगायला गेलं तर अक्कल पाताळी जाते का तुझी लगेच? हा
आपल्याला सुधारायला जमत नाही. मी माझ्या कामाला जाती, तुम्हाला काय करायचंय ते करा. आयुष्याचा सगळा वाटोळ करून ठेवलंय. करा काय करायचं ते.
ताव तो काय करायचं मला त्या आईला बाटली थांबतो एक, घरात जाऊनच पितो काय असो तिकडे, त्याशिवाय कळणार नाही कुणाला. माझ्याकडे आता काहीच पर्याय बी नाही उरला. अण्णा आणि आईचं काही चुकत नाही, माझी बायको पण काम लय करती, चुकतं तर माझंच. आता मला मरायचंच आहे, माझ्यामुळे दुसरं कुणाला त्रास नको, मला मरायचं आहे आता.
भया सगळं माणसाने इथंच ठेवलंय गे.
हो वहिनी, वहिनी,
काय हो भाऊजी,
हो माझ्या पोटातच लय आग होती.
पोटात आग होती का हो?
हा अहो
दारू फिरू पेलतात का काय मग?
नाही असं झालंय की माझ्या नावावरची समधी जमीन ही समधी आकीने काय केलंय दाद्याच्या नावावर टाकली.
आणि मग जमीन नाव टाकली, मग तुमच्या पोटात आग व्हायला काय झालंय? अहो पण वास कसला येतोय?
औषध
औषध पेले? अहो काय आणि कस काय पेले तुम्ही औषध?
काय झालं आमच्या घरच्यांना एवढं द्या
काय अहो औषध कस काय पेले तुम्ही? तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? अहो ही सोन्यासारखी बायको आहे तुमची.
वाटत नाही, लय लय आगाग होती.
अहो भाऊजी असं नका करू हो. आणि आमच्या दारात येऊन असं नका करू, आमचं लय अवघड होईन हो. आता लय अवघड झालंय. आणि काय लिहिलंय तुम्ही? अण्णा आणि आईची काही चूक नाही, माझी बायको लय काम करते, चुकलं माफ, मला माफ करा, मरायचंय मरायचंय मरायचं. काय काय लिहिलंय तुम्ही भाऊजी? अहो आता काय करू बाया, घरी कोणी नाही बी, आता शेजारी पाजारी कोणी सापडतंय का नाही काय नो. अयो अयो माणूस बाया. ओ भाऊजी तू डोळे झाकू नका हो. अयो आता काय करू, कुणाला तरी बोलून आणते. अयो आता काय करू बाया, चालता बी नाही दाय कुठे काय माहिती, कुठल्या रानात गेली. आत्या, ओ आत्या, अयो आत्या, अहो तुमच्या पोराने काय कुटाणा केलाय बघा की तिकडं.
काय झालं? बाया इकडं का पळत तू?
औषध पेलाय तुमचं पोरग, चला पटकन बाया, चला ना तुम्ही पटापट. अहो आत्या चला ना, काय झालंय बघा ना. हो ओ भाऊजी, ओ भाऊजी बघा की आत्या,
अगो बाया, अगो बाया, अगो काय झालं? अगो बाया ह्याला तिकडे घे ना.
आता काय करावं बाया?
ए अगो उठ उठ उठ.
अहो कसं उचलू?
बाया काय करा बाया. ए जा त्याच्या बायकोला बोलून आण जा, जा पळ.
हा खालच्या रानात गेलं तर आण ग. ए उठा ना ओ, अ भाऊजी. अयो अयो आता काय करावं?
आता काय बाया कोणाला तरी बोलव बाया, फोन बिन करून पोरांनाच बोलव बाया, गाडी गुडी पुढे हा
आता आता कोणी गडी माणूस बी घरी नाही, आता कुणाला बोलू मी?
पूजा काकी, पूजा काकी, पूजा काकी,
काय ग शिव, काय झालं?
काका औषध पेलेत.
काय अगं कुठे ते?
हा, तिकडे आहेत घरी.
हा, चल चल. काय झालं? हा
अहो काय झालंय काय माहिती बघा ना.
ए उठ उठ. थोबाडी देऊ का काय? ह्याचा वास येतोय थोबाडीत, किती पेलाय कोणा ठाऊक कसा वास येतोय.
आ उठा ना. अहो अहो, यांनी औषध पिली का काय?
हा
अहो अहो असं नका ना करू, उठा
औषध पिले ना औषध.
ए उठ उठ रे बाया, उठ बाया.
ना, उठा ना.
हात पाय गळालं बाई, काय केलंय खेळ त्याला.
अहो
घे तिकडे, घे
अ
अहो अहो
घे घरी घे.
ही बघा.
अहो का केलं तुम्ही असं?
काय आहे ही?
हा आणि काय लिहिलंय बरं?
काय आहे ते? कशाच आहे काय?
हा अहो माझी काही चूक नाही आणि काय बायको काम करते लई, माझं चुकतंय पण मला आता मरायचं.
हा हा म्हणजे त्याला लिहिलंय काय?
अहो यांनीच लिहिलंय.
अ भाऊजी उठा ना.
बरं झालं.
अहो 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 असं कसा विचार केला तुम्ही? मी हाय की. चला उठा बरं तुम्ही,
धर धरा काय दोघी जणी धरा बाया हाताला धरा, उचला
अयो
उचला, घ्या तिकडं. बाया घे की तिकडं घे.
चला घरी.
अगं पडन बाया, अगं नीट धर.
हा, हळू हळू.
काय मड्याला कार कोणी ठेवलाय कोणा ठाव बाया.
अयो ओ भाऊजी,
अहो चला.
अगं गणित पोरं घे की.
अहो कशाला पिली तुम्ही
भाऊजी,
काय बाया काय केलं या
औषध?
अहो एवढा सोन्यासारखा संसार असून काय असं केलंय?
पोराने याला काय फसलं देवा.
अहो
अरे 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 नीट अयो मीठ पाणी आण पाच उठत तांब्या भरून आणा.
बसा. अहो बसा. अहो, अहो, अहो.
हा काय केलं देवा रे, काय खरं नाही.
आता काय करायचं हो?
अगं तिकडं फोन कर पोरांना बोलव
अहो
अयो
गाडीने. अरे काय केलं तुला, काय सुचलं?
अहो ताई
हा
ब- बघून येते कोणाला तरी.
बसा ना असे, बसा बरं.
ए धर धर बाबा, धर धर उचल धर हे मीठ पाणी पी. धर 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 धर.
घ्या घ्या.
अरे पोट भर पिकी उच.
उलटी झाली पाहिजे बरं का, सगळं निघालं पाहिजे. द्या अजून आत्ते, द्या बरं.
ह ह धर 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 धर.
अहो
काय बाया काय कार केला या वाट्याला आले देवा याच्या, आणि काय करतोय आपल्या नशिबाला ह्यो.
अहो कशाला असं करायचं तुम्ही? अहो अहो ओका ओका हो का? अहो
काय बाया काय उद्या केला, अरे तुला काय सुचलं, काय केलं?
अ, चला पटकन.
हा चला चला काय झालं,
अयो
अहो बघा की.
चला चला मी गाडी लावली बाहेर. उचल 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 घे गाडीत बाबा घे.
अहो
उचला उचला,
घ्या बाया दवाखान्यात रे देवा, काय खरं नाही रे.
चला आत्या बाया, तुमचं लय गोळे.
अय पूजा, अय मला भाकर ना वाढायला बाहेर, भूक लागली यार लय.
अहो तुम्ही परत दारू पिली का काय?
आज नाही पिलो, मला भूक लागली, अन्न लागली,
हा अहो किती वास यायला लागले. हा अहो, तुम्हाला लाज नाही वाटत का हो? अहो आता तर आता तीन दिवसाआधी
अ, काय केलं? हा
भूक लागली मला. तू वाढ जेवाय आण अदुगर,
अहो तीन दिवसाआधी सगळं औषध पाणी केलंय ना.
अरे काय भानगड आहे?
अहो
हा सांगाव तरी कवर तुम्हाला शिकव, काय भानगड केली नेमकी?
मला भूक लागली, जेवाय वाढी नाही ती.
हा आणि तुझे काही नाटक इथं
अहो पण सोडलेली दारू परत कशाला सुरू केली तुम्ही? अहो बघितलं ना आपला संसार कसा झालाय, आता परत कशाला हो सुरू केली तुम्ही?
टेन्शन आहे माझ्या डोक्याला लय, तुला नाही कळणार तू तू गबज.
कसले टेन्शन आहे तुम्हाला? हा अहो मी दुसऱ्याच्या रानात काम करून सगळं काम करते, सगळं घर चालवते.
असं कांदर ग मारावा काय बाई लेकरे
अगं आई मी बारीक आहे कर माझं कान धरती तू आता.
बाई काय पाया पडू का तुझ्या?
हा
अहो पण तुम्हाला कोणी सांगितलं दारू प्यायला परत, ते सांगा आधी.
अरे मी पिलोच नाही,
अक्कल बंद केली बाई
आत्या यांनी ना ठरवलंच आहे आपलं घर संसार उद्ध्वस्त करायचं ठरवलंच आहे यांनी.
ना तुझ्या.
तुम्हाला दारू प्यायचीच होती ना? हा परत प्यायचीच होती तर त्या दिवशी कशाला एवढं सोंग केलं? हा औषधी पिली म्हणे, मरायचंय म्हणे. अहो लाज नाही वाटत का तुम्हाला?
तू माझ्या ओढ नको नरड्याचा गोट घेईन तुझ्या मी.
हा घेऊन तर दाखवा, मी पण बघते.
काय बी नाटक इथं, कशाला जोकाला तमाशा.
त्या दिवशी ताईंच्या समोर औषध घेतली म्हणे. अहो तुम्हाला मरता मरता आम्ही वाचवले,
तिला कुणी वाचव म्हणलं होतं तर मी माझ्या पोटात एकदा आग आग पडली म्हणून एवढं सांगितलं मी, फक्त वाचू म्हणलं नव्हतं मी तिला.
म्हणजे तुम्हाला परत दारू प्यायचीच होती. अहो पहिलं सांगायचं ना.
बर थांबर तिला हाका मारून बघत आहे. ए खुशी आहे का नाही घरी कोणा?
हा पहिलं सांगायचं ना.
ए खुशी इकडे ये ग.
सोडा मला, हात नका लावू.
अरे मग लावणार कुणा? तुला नाही लावणार काय मग शेजार?
अहो बघा यांनी काय केलंय परत.
अगं बाया बाया बाया, या माणसाला काय म्हणावं
उगाच.
काय म्हणलं होता त्या दिवशी वाचव म्हणला होता ना मला, नाटक करून आणि का आलाय हो खेळ खेळ करून.
बाई. या माणसाचं काय खरं नाही गे बाया,
अहो कशाला दवा केलंय असं झालंय, याच्यावर पैसा खर्च करून काय फायदा आहे सांगा बरं.
लय अवघड आहे बाई तुमचं, खरंच घरातलं लय अवघड आहे.
अरे
अहो तुम्हाला शेवटचं विचारते मी, दारू पिणार आहे परत तुम्ही? दारू पिणार आहे का सांगा मला.
चुकलं
या माणसाचं काही खरं धरू नको तू, नाहीतर आहे ना तुझ्या संसाराचं खरंच वाटोळ आहे.
नाही पूजा, शपथ.
नाही नाही, तुमच्या या अशा बोलण्याला ना मी जुमानणारच नाही. तुम्हाला दाखवतेच आता मी काय चीज आहे तर. लई झाली तुमचे सोंग.
हो तू काय मला बापाच्या घरून आणून तर काय देत नाही. काय आहे ना ह्यो फकडा स्वतःच्या हिमतीव.
हम्म, बायकोच्या पैशाची.
हा
बघितलं का? हा कमवायचं मी, राब राब राबायचं मी, बोलू नका तुम्ही.
वैन
आणि आहे ना आज घर दार सोडून सगळं जाते मी, आणि मला घटस्फोट पाहिजे. ऐकलं का?
रोज रोजच एकदा तिथं जा पळ हो चालते तिकडे, तुझ्या बापाचं नाही इथं काय.
बघितलं ना आत्या?
समोरच बोलो तू डोसलं तर डोसलं, कशाला नाटक करीत बाबा.
हा यांना पाहिजेच होता घटस्फोट.
बघा तुम्ही
चल हो चालते या आईला सका निघो माझ्या उपकाराची भाषा केल्यावानी करते या. हा
बरे
जाते बाई,
हा
आता ना
तुमचं तुम्ही बघा.
बघितलं का? अहो घरचे बी सोडून जाते ते तुम्हाला, कोण नाही थांबणार तुमच्या जवळ. आणि आज आहे ना मी पण घटस्फोट घेणार म्हणजे घेणार, आणि या घरात परत येणार नाही.
चलून दे बाबा, कवर बी तुमचं दोघांचं.
राहू द्या आता, जावा तुम्ही पण.
आयो भूक लागली अग. ए गाय बने, अरे भूक लागली का मला?
भूक लागली ना बनवा भाकरी आणि खात बसा एकटे.
ए ए चल हो चालती या आईला सका मला काय हाताने घेता येणार नाही म्हणते काय तो, मी हाताने घेऊन खातो.